माझ्या आता डिसेंबरमध्ये लागवड केलेली.
3.5 महिने झाले.
हो.
वाजलेले आता 1:30. तुमच्याकडे टेम्परेचर जास्तच राहतं.
जास्त जास्त.
जे वांग्यावर तेज आहे, आज समजा बघितलं तर वरचा सूर्य सुद्धा वांग्यावर चमकायला लागला, बरोबर आहे?
तेच. वांग्यावर चमकतं. हो हो.
आज क्वालिटी म्हणा, आज समजा बघितलं हा सूर्य पण चमकतोय पूर्ण, बरोबर आहे? तर एकंदरीत सर आज तुम्ही पूर्ण मार्केटमध्येच हे वांगे विकताय, बरोबर आहे?
हो हो हो. डायरेक्ट होलसेल मार्केटमध्ये विकतोय सर.
होलसेल मार्केटमध्ये विकताय.
हो हो.
काय एकंदरीत काय अनुभव आहे व्यापाऱ्याचा, काय वाटतं?
ज्याने आता आपले वांगे घेतले त्यांना तर आपण विकायला तर समजा आहेच, पण असे आपले काही व्यापारी का ते सांगू शकते, त्यांनी स्वतः बी खाल्ले तर आपल्याला ते मार्केटमध्ये तिकडे बी सांगू शकता का बुवा त्या माणसाचे वांगे कसे लागतात खायला, काय लागतात.
बरं, हा, बरं, हा
आपण प्रत्येक कस्टमरला सांगतो, तुम्ही विकत्या ना, तुम्ही विकू नका, विकाच, पण तुम्ही स्वतः खा, त्याचा अनुभव करा.
हा हा हा, बरोबर.
हे डायरेक्ट बिना केमिकल आहे.
बिना केमिकल आहे.
हो.